नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगतो, हा जो व्हिडिओ मी करतो आहे या व्हिडिओमध्ये मला तुमचीही मदत लागणार आहे. ती मदत मला अशी लागणार आहे की तुमच्या देखील कमेंट्स किंवा तुमचं याच्यावरचं मत काय आहे हे अगदी मला आवर्जून कळवा. हा व्हिडिओ करताना माझ्याही डोक्यामध्ये खरं तर दोन प्रवाह आहेत किंवा दोन मुद्दे आहेत, ते मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. विषय म्हणजे अर्थात कीर्तनकार इंदोरीकर महाराज. सध्या इंदोरीकर महाराज जे आहेत यांना प्रचंड ट्रोल केलं जात आहे, ते प्रचंड ट्रोल होत आहेत. प्रसारमाध्यमांवर त्यांच्या बाबतीमध्ये सगळ्या विरोधी बातम्या येत आहेत आणि या सगळ्यामुळे इंदोरीकर महाराज हे व्यथित झालेले आहेत आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की येत्या एक 4 ते 5 दिवसामध्ये मी एक व्हिडिओ करणार आहे आणि तुम्हाला एक महत्त्वाची बातमी मी कळवणार आहे. थोडक्यात ते त्यांच्या आत्ताच 2-3 दिवसापूर्वी झालेल्या एका कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये असं म्हणालेले आहेत की आता बास झालं, थांबावंसं वाटतंय, माझ्या डोक्यावरची जी पगडी आहे ती उतरून ठेवावीशी वाटतीये. म्हणजे या सगळ्याचा नेमका अर्थ काय आहे? इंदोरीकर महाराज एवढे व्यथित का झालेत? त्यांचं व्यथित होणं हे योग्य आहे का? इंदोरीकर महाराज आत्तापर्यंत आपल्या कीर्तनाच्या माध्यमातनं लोकांना जे सांगत आलेले आहेत आणि त्याच्या विरुद्ध जे त्यांच्याकडे वागणं झालेलं आहे त्यामुळे ही सगळी टीका होतीये आणि मग त्यांचं व्यथित होणं हे योग्य आहे की अयोग्य आहे हे सगळं आपल्याला बघायचं आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये निश्चित कळवा, मला त्याची नक्की प्रतीक्षा आहे. आणि बघूयात आपण इंदोरीकर महाराजांच्या बाबतीमध्ये नेमकं काय घडलंय आणि का व्यथित झाले. तर मित्रो, ज्यांना आपण इंदोरीकर महाराज म्हणतो त्यांचं मूळ नाव म्हणजे निवृत्ती महाराज देशमुख असं आपण त्यांना म्हणतो. मोठे कीर्तनकार आहेत, प्रसिद्ध कीर्तनकार आहेत आणि कीर्तनाच्या माध्यमातनं समाज प्रबोधन करणं, बरं कीर्तन करताना त्यांची एक शैली आहे आणि ती इतकी नर्म विनोदी शैली आहे की त्या विनोदी शैलीमध्ये ते आपल्या जीवनातले काही असे अचूक प्रसंग असतात की त्या विनोदी शैलीतून कीर्तनाच्या माध्यमातून उपस्थित जे काही जमलेले आहेत कीर्तन ऐकायला त्यांना ते ऐकवत असतात, त्यांचं प्रबोधन करत असतात, त्यांना उपदेश करत असतात. आता याच निवृत्ती महाराज देशमुखांवर गेल्या काही दिवसांमध्ये प्रचंड टीका होतीये, ते ट्रोल होत आहेत आणि यावरनं ते व्यथित झाले. आता ते व्यथित का झालेत, का ट्रोल केलं होत आहेत ते, का टीका होतीये त्यांच्यावर? ते म्हणजे आत्ता काही दिवसांपूर्वी इंदोरीकर महाराज जे आहेत त्यांच्या मुलीचा साखरपुडा झाला. त्यांच्या मुलीचं नाव ज्ञानेश्वरी.
अत्यंत गोड असं नाव आहे. ज्ञानेश्वरीचा साखरपुडा संपन्न झाला मोठ्या थाटामाटामध्ये, म्हणजे ज्याला आपण शाही एखादा समारंभ जसा असतो त्या थाटामाटामध्ये ज्ञानेश्वरीचा साखरपुडा हा संपन्न झाला. मग त्याच्यामध्ये आपण बघतोय अगदी ज्या गावामध्ये संगमनेरमध्ये हा साखरपुडा झाला त्या संगमनेरमध्ये हजारोंच्या संख्येनं गाड्यांचा ताफा, मोठ्या मोठ्या सेलिब्रिटींची उपस्थिती, त्यानंतर ज्या पद्धतीने त्या सगळ्या प्रांगणामध्ये डेकोरेशन करण्यात आलं होतं फुलांचं किंवा ते डेकोरेशन हे अत्यंत ज्याला कॉस्टली डेकोरेशन आपल्याला म्हणता येईल अशा पद्धतीचं डेकोरेशन. आणि मग ज्ञानेश्वरी आणि इंदोरीकर महाराज यांचा होणारा जावई जो आहे त्याची मोठ्या रथातनं काढलेली मिरवणूक, हे सगळं जेव्हा बघितलं आणि त्यांच्या या मुलीच्या साखरपुड्यानंतर मात्र इंदोरीकर महाराज हे ट्रोल व्हायला लागले, टीकेचे धनी व्हायला लागले. आता हे का व्हायला लागले तर थोडक्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये ना एक आपण कायम बघितलं आहे की संत परंपरा राहिली आहे, कीर्तन परंपरा राहिली आहे आणि ह्या सगळ्याच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणं, लोकांना उपदेश करणं, लोकांना चांगल्या गोष्टी सांगणं आणि चांगल्या मार्गावरनं लोक चालत राहावीत यासाठीचं केलेलं प्रबोधन. थोडक्यात अगदी आपल्याकडे आज वारकरी संप्रदाय सुद्धा आहे आणि वारकरी संप्रदाय जो आहे तो सुद्धा आपल्या आचरणातनं लोकांना हेच सांगत असतो किंवा वारकरी संप्रदाय जो आहे तोच मुळात कशा पद्धती आपण म्हणजे वारकरी संप्रदाय म्हणजे तुम्ही कधी वारीमध्ये गेलात तरी तुम्हाला कळेल की एकमेकांच्या पाया पडलं जातं. याचं कारण असं आहे की वारकरी संप्रदाय हे सांगतो की प्रत्येक माणसामध्ये देव आहे आणि आपण त्या देवाच्या पाया पडलं पाहिजे. तिथं उच्च नीचता नाही आहे, तिथं श्रीमंत गरीब हा भेदभाव नाही आहे आणि हे सगळं हा वारकरी संप्रदाय आपल्या आचरणात आणत असतो. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं आज संतांची परंपरा या महाराष्ट्राला लाभलेली आहे. मग संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकाराम असतील, संत गाडगे महाराज असतील. आज संत ज्ञानेश्वरांनी आपल्या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातनं या समाजाला दिशा दाखवण्याचं काम केलं. संत तुकारामांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातनं समाजाचं प्रबोधन केलंय. तुकाराम महाराजांनी कायम म्हणजे देव आणि अध्यात्म आणि भक्ती या मार्गातनं, आपल्या कीर्तनाच्या मार्गातनं, आपल्या अभंगाच्या मार्गातनं भक्ती काय आहे ही लोकांना त्यांनी सांगितली. पण हे सगळं सांगत असताना अगदी गाडगे महाराज आहेत, संत गाडगे महाराज. संत गाडगे महाराजांनी आपल्याला काय दिलं असेल तर स्वच्छतेचा उपदेश त्यांनी केलेला आहे. पण आता ही जी काही मी नावं घेतली, आता गाडगे महाराजांचं जर आपण उदाहरण घेतलं, त्यांनी स्वच्छतेचा उपदेश आपल्याला केला. पण गाडगे महाराजांकडे कधी तुम्ही बघितलं, गाडगे महाराजांच्या बरोबर कायम एक झाडू आपल्याला दिसतो. मग त्यांचा फोटो असू देत, त्यांचा कुठली त्यांच्यावर आलेली फिल्म असू देत, काही असू देत, संत गाडगे महाराज हे लोकांना जे सांगत होते पण ते स्वतः आधी आचरणात आणत होते. स्वतः आधी एखादी भूमी ते साफ करत होते आणि लोकांना सांगत होते की आपला परिसर स्वच्छ ठेवा. माझं घर स्वच्छ राहिलं, माझा परिसर स्वच्छ राहिला तर माझं गाव स्वच्छ राहील, माझं गाव स्वच्छ राहिलं तर माझं राज्य स्वच्छ राहील, राज्य स्वच्छ राहिलं तर देश स्वच्छ राहील. किती सोपा साधा हा उपदेश आहे, पण तो उपदेश त्यांनी आपल्या आचरणात आणून तो लोकांना सांगितला. म्हणजे आपण म्हणतो ना की लोका सांगे तत्वज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण. लोकांना तुम्ही सांगा पण तुम्ही देखील त्याचं आचरण तसं केलं तर लोकांना ते जास्त आवडणार आहे, जास्त भावणार आहे. संत तुकारामांच्या बाबतीमध्येही तेच आपल्याला म्हणता येईल. संत तुकाराम आज त्या विठ्ठलाच्या भक्तीमध्ये ते इतके नाहून निघाले होते की त्यांना अवतीभोवतीच्या परिस्थितीचं भानही नसायचं. बरं, संसारिक होते ते, त्या संसाराचंही भान त्यांना कधी नव्हतं, इतकं ते भक्तिमय झाले होते. आणि ते संत तुकाराम आपल्याला भक्ती मार्ग सांगत होते. असे जेव्हा हे सगळे संत आपल्याला प्रबोधन करतात, उपदेश करतात, मार्गदर्शन करतात, मार्ग दाखवतात, तेव्हा त्यांनी ते आचरणात आणलेलं आहे. हे जेव्हा आपण बघतो तेव्हा त्यांनी सांगितलेल्या गोष्टींवर आपला विश्वास बसतो. पण आता इथं नेमकं झालंय उलटं. म्हणजेच काय झालंय तर आज indorikar maharaj आपल्याला माहिती आहेत की कीर्तनाच्या माध्यमातून ते प्रबोधन करतात, पण indorikar maharaj अनेकदा वादात सुद्धा सापडलेले आहेत. मग महिलांच्या बाबतीमध्ये त्यांनी काही कीर्तनाच्या माध्यमातून केलेली काही टिप्पणी असेल आणि याच्यावरनं ते त्यांच्यावर टीका झालेल्या आहेत आणि त्यांना लक्ष्य करण्यात आलेलं आहे. हे सगळं होत असताना या कीर्तनाच्या माध्यमातून indorikar maharaj हे आपल्याला सातत्याने काय सांगत आले की साधी राहणी हेच खरं तर मूळ आहे. आज म्हणजे त्या कीर्तनात काय काय सांगतात हे मी तुम्हाला सांगतोय. आज कशाला पाहिजे बडे जाव, कशाला पाहिजे तो लग्नाचा थाट, अरे आपल्या घरात पैसा अडका नाही, मग कर्जबाजारी व्हायचं, त्या मुलीच्या का मुलाच्या लग्नासाठी आपण तो पैसा आणायचा, हा भिक्कार चाळे सांगितलेत कोणी? अगदी या भिक्कार म्हणण्यापर्यंत indorikar महाराजांनी आपल्या कीर्तनातनं प्रबोधन केलेलं आपल्याला माहिती आहे. म्हणजे मी आता अगदी सौम्य पद्धतीने सांगतोय, तुम्ही त्यांची कीर्तनं ऐकलेली आहेत, ऐकली नसतील तर तुम्ही ती कीर्तनं नक्की ऐका. पण अशा पद्धतीने आता इंदोरीकर महाराजांचा मुद्दा चूक आहे का, तर अजिबात नाही. आपण कायम म्हणतो की ऋण काढून दिवाळी साजरी करण्याची काही गरज नाही आहे. तेच इंदोरीकर महाराज सुद्धा सांगतायत की कर्जबाजारी होऊन तुम्ही लग्नाचे थाट करायचेत कशाला? बरं, तो पोरगा उद्या पेताड निघाला, काय करणार? गेला तुमचा पैसा वाया. हे भिक्कार चाळे सांगितलेत कोणी? अशा पद्धतीने इंदोरीकर महाराज सांगायचे. आता झालं असं की त्यांच्या मुलीचंच लग्न ठरलेलं आहे, मुलीचा साखरपुडा आहे म्हटल्यानंतर शेवटी कुठलाही बाप, एक लक्षात घे, बाप श्रीमंत असू द्यात किंवा एखाद्या गरिबाच्या घरचा असू द्यात, बाप तो बाप आहे. त्या बापाला वाटणार ना माझ्या मुलाचं, माझ्या मुलीचं लग्न हे माझी जी काही ऐपत आहे त्या ऐपतीतनं मी चांगल्या पद्धतीने करीन, हे प्रत्येक बापाला वाटतं. आणि तसंच ते इंदोरीकर महाराजांना वाटलं याच्यामध्ये काही चूक आहे, वावगं आहे, असं अजिबात मी म्हणत नाहीये. पण गल्लत झाली आहे कुठे, गंमत झाली आहे कुठे, तर ती इथे झाली आहे की बोले तैसी चाले त्याची वंदावी पाऊले. जो बोलतोय, जो सांगतोय तो तसा जर चालत असेल तर आम्ही त्याचे पाय सुद्धा धरू. पण तसं घडताना घडलं नाही. घडलं काय की लोकांना तुम्ही उपदेश केलेत की असलं भिक्कार तुम्ही कशाला राहताय, असे भिक्कार तुम्ही पैसा मोकार कशाला खर्च करताय, हे तुम्ही तुमच्या कीर्तनातनं सांगितलं. तुम्ही एखाद्या पेताड जावयावर टीका केलेली आहे, तुम्ही एखाद्या घरातल्या मुलीवर टीका केलेली आहे, तुम्ही महिलांवर टीका केलेली आहे, ती सगळ्यांनी ऐकली आहे, सहनही केलेली आहे, कारण त्यांना ती पटलेली पण आहे. तुम्ही जे सांगताय मांडताय ते पटलेलं पण आहे, मुद्दा बरोबर आहे तुमचा. पण आज जेव्हा तुमच्या घरामध्ये कार्य निघालं तेव्हा काय झालं, ज्ञानेश्वरीचा साखरपुडा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये करण्याची गरज खरंच इंदोरीकरांना होती का? आता त्याच्याबद्दल असंही बोललं जात आहे की त्यांचे जे जावई आहेत ते मूळचे काय पुण्यातले आहेत, चाकण भागातले आहेत, ते स्वतः इंजिनियर आहेत आणि मोठे व्यावसायिक आहेत, ते मुंबईतले मोठे व्यावसायिक आहेत. याशिवाय त्यांची गावाकडे मोठ्या प्रमाणामध्ये काही एकरांमध्ये फळ बागायती आहे, शेती आहे. तर म्हणजे जे प्रस्थ आहे ते बडं प्रस्थ आहे. आता जेव्हा जावई एवढा तोला मोलाचा मिळालेला आहे तेव्हा आपल्याला सुद्धा खर्च तोला मोलाचाच करावा लागणार असं इंदोरीकर महाराजांना वाटलेलं असेल. शेवटी आपली एकुलती एक मुलगी आहे, तिच्यासाठी खर्च नाही करायचा, तिच्यासाठी सगळा थाटमाट नाही करायचा, तिचं कोड कौतुक नाही करायचं, तिचे लाड नाही करायचे, तर मग कुणाचे करायचे, असं कदाचित इंदोरीकर महाराजांना वाटलं असेल. वाटणं स्वाभाविक आहे, पण हेच करत असताना तुम्ही एक कीर्तनकार, तुम्हाला लोक indurikar maharaj म्हणतात आणि महाराज म्हणतात तेव्हा लोक श्रद्धेने तुम्ही जे सांगताय ते ऐकायला येतात, श्रद्धापूर्वक त्याचं आचरण ते करतायत, तुमचे मुद्दे त्यांना आवडतायत आणि त्याचं आचरण करण्याचा ते प्रयत्न करतायत. पण जेव्हा तुम्हीच करोडोंचा खर्च, लाखोंचा खर्च साखरपुड्यावर जेव्हा केलात तेव्हा ते लोकांना आवडलं नाही की अरे तुम्ही आम्हाला काय सांगत होतात, मोकार खर्च करायची गरज काय, कर्ज काढून तुम्हाला काय एवढं पोरीचं पोऱ्याचं लग्न करायचं पेताडच आहे ना तो, मग त्याच्यावर एवढा खर्च करायची गरजच काय, हे तुम्ही सांगत होतात. मग आज तुम्ही एवढ्या लाखोंचा खर्च इंदोरीकर महाराज का केलात हा प्रश्न आता लोकांना पडला आणि म्हणून लोक चिडले, लोकांनी त्यांना ट्रोल केलं सोशल मीडियावर. आता सोशल मीडिया तर तुम्हाला माहिती आहे, मी आत्ता बसलो की मला जे मनात येईल ते मी ट्रोल करतोय, तशा पद्धतीने त्यांना अगदी काही शब्दांमध्ये ट्रोल करण्यात आलं. आपल्या माध्यमांच्या बातम्यांमधून सुद्धा त्यांच्यावर टीका करण्यात आली. आता समाज माध्यम म्हणून किंवा आपण सुद्धा एक समाजातले घटक म्हणून मी तेच सांगायचा प्रयत्न केला की इंदोरीकर महाराजांचं चुकलं कुठं किंवा गल्लत झाली कुठे. आज मी जो व्यवसाय निवडलेला आहे, व्यवसाय कुठलाही असू दे, पण मी ज्या व्यवसायामधनं चार लोकांचं काम करण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हा माझं आचरण हे त्या व्यवसायाला आणि सगळ्याला मी जे लोकांना देतोय त्याच्या अनुरूप असलं पाहिजे. लोकांना मी सांगेन कसली उंची स्वप्न बघताय, साधं जीवन साधं राहणी ठेवा आणि मी उद्या रोल्स रॉईस गाडीतनं यायचं, हा विरोधाभास लोकांना नाही आवडत आणि नाही चालत. त्यामुळे लोक ही संतापलेली आहेत. आज समाज माध्यमांवर टीका जरूर व्हायला पाहिजे, करा काय जे काही तुम्ही करत असाल. फक्त एक गोष्ट मात्र अत्यंत चुकीची घडतीये, ती म्हणजे ट्रोल करताना एकतर मला असं वाटतं की शब्दांवर किंवा आपण जे म्हणू पाहतोय याच्यावर आपलं एक काय बंधन असावं. अत्यंत वाईट शब्दांमध्ये, अत्यंत गलिच्छ शब्दांमध्ये टीका टिप्पणी ट्रोल करू नये या मताचा मी स्वतः आहे. दुसरी गोष्ट, इंदोरीकर महाराजांना तुम्हाला लक्ष करायचंय तुम्ही करा ना, पण तुम्ही ज्ञानेश्वरी म्हणजे त्यांच्या मुलीवर तिलाही त्याच्यामध्ये टार्गेट करताय, मग तिचा ड्रेस बघा, कारण इंदोरीकर महाराज कीर्तनातनं सांगायचे होते की तुमचा पदर सुद्धा ढळता कामा नये असं ते बायकांना महिलांना सांगायचंय. आणि आज इंदोरीकर महाराजांच्या मुलीचा ड्रेस बघा, तिच्या ड्रेसवर झालेला खर्च, ती रथातनं आली आहे त्याच्यावरचा खर्च, मग आता हा सगळा खर्च, ड्रेसवरचा खर्च हा सासरकडच्यांनी केलाय का माहेरकडच्यांनी केलाय, अगदी इथपर्यंत सोशल माध्यमांवर ट्रोलिंग करण्यात आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आपण जेव्हा ट्रोल करतो तेव्हा आपलं भान असलं पाहिजे. आता मी सुद्धा व्हिडिओ करतो, अनेक लोक त्याच्यावर कमेंट्स करत असतात, प्रतिक्रिया देत असतात. मी तुम्हाला सांगतोय 80% लोक अत्यंत सुंदर संयमी प्रतिक्रिया देत असतात, काही सुचवायचं असतील तर सुचवतील, पण काही 20%, 15-20% लोक असतात की जे थोडंसं वेगळ्या भाषेमध्ये, वेगळ्या शब्दांमध्ये ट्रोल करतात. आता काही इलाज नाही आहे. मी जे मांडतो ते मला जे जे वाटत असतं ते मांडतो, ते तुम्हाला पटेलच असं नाही आहे आणि त्यामुळे कदाचित तुम्ही मला माझ्यावर कमेंट्स करत असाल. फक्त कमेंट्स जरूर करा, फक्त त्यातली भाषा, त्यातले शब्द याच्यावर आपलं निश्चित कंट्रोल असला पाहिजे. आणि तोच या बाबतीमध्ये झालं की आपण इंदोरीकर महाराजांना लक्ष करायला पाहिजे का? तुम्हाला वाटत असेल जरूर करा तुम्ही, पण त्यांच्या मुलीवर, त्यांच्या कुटुंबावर, मग त्यांच्या मुलावर होणाऱ्या खर्चावर जरूर बोला. परंतु आपण तिने घातलेला ड्रेस हा कोणी दिलाय, सासरकडच्यांनी दिलाय का माहेरकडच्यांनी दिलाय वगैरे वगैरे बोलण्याचं काही कारण खरं तर उरत नाही. पण ते ट्रोलिंग झालं आणि मग त्याच्यातनं indorikar maharaj व्यथित झालेत. आणि indorikar maharaj शेवटी ते असंही म्हणाले की आज लोकांना याची कल्पना नाहीये की आम्ही आमचं आयुष्य किती कष्टातनं काढलंय, आज मी आमचा संसार किती कष्टातनं पुढे आणलाय, वर आणलाय किंवा कष्टातनं तो चालवलेला आहे. मी माझ्या मुलांना 8-8 दिवस, 10-10 दिवस मी भेटत नव्हतो, कारण या कीर्तनाचे कार्यक्रम असायचे, गावोगावी मी जायचो, 10-10 दिवस मी माझ्या मुलांना वेळ देत नव्हतो. अशा सगळ्या परिस्थितीतनं आम्ही गेलोय याची लोकांना कल्पना नाही आहे. पण आज जेव्हा साखरपुड्याची गोष्ट येते तेव्हा लोक इतक्या वाईट पद्धतीने ट्रोल करतायत, टीका करतायत, ही मात्र आता सहन होत नाही आहे. आणि आता असं वाटतंय की आपण कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या काही दिवसांमध्ये, 8-10 दिवसांमध्ये मी तुम्हाला तुमच्यासमोर एक व्हिडिओ आणीन आणि या व्हिडिओतनं मी हेच सांगण्याचा प्रयत्न करीन की मी आता कीर्तन थांबवतोय, मी आता माझी पगडी जी आहे ती उतरवून ठेवतोय. तुम्हाला माहिती आहे एकूण वारकरी संप्रदाय असू देत किंवा कीर्तनाच्या या परंपरेमध्ये पगडीला आणि आपल्या हातातल्या वीणेला खूप महत्त्व असतं. वारकरी संप्रदायामध्ये वीणा कधी खाली ठेवायची नसते, तशी पगडी खाली ठेवायची नसते. पगडी खाली ठेवली म्हणजे आता मी याच्यातनं बाहेर पडतोय असा त्याचा अर्थ होतो. आणि त्याच पद्धतीने अत्यंत काय म्हणतात त्याला, indorikar maharaj हे खूप याच्याने दुखावले गेले आणि त्यांनी मग आता असं म्हटलंय की मी आता कीर्तन करणं हे बंद करणार आहे. अर्थात इंदोरीकर महाराजांवर वारकरी संप्रदायातनं देखील टीका झालेली आहे. जे काही कीर्तनकार आहेत आज याच्यामध्ये त्यांच्याकडनंही त्यांच्यावर टीका झालेली आहे आणि मग समाजातनं देखील ही टीका झालेली आहे आणि त्यामुळेच indorikar maharaj हे व्यथित झालेले आहेत. पण एवढं नक्की आहे की जो पूर्वीचा आहे, माझं मत म्हणून मी सांगतो की पूर्वी ज्या पद्धतीने एक संत परंपरा होती, एक महाराजांची परंपरा होती, आता कीर्तनाची एक परंपरा होती. आता खऱ्या अर्थाने आता कीर्तन गावोगावी होत आहेत. आता कीर्तन करणारे अनेक लोक आलेले आहेत. आता कीर्तनाचे इव्हेंट व्हायला लागलेले आहेत आणि त्यामुळे आणि आता कीर्तनांमध्ये संत साहित्य असू दे, अध्यात्म असू दे, हे कमी आहे. आणि कीर्तनांमधनं सुद्धा आता राजकीय नेत्यांचे गोडवे गाण्याचे प्रघात सुद्धा सुरू झालेले आहेत. त्यामुळे आता कीर्तनाचा एकूणच बाज जो आहे तो सगळा बदललेला देखील आपल्याला बघायला मिळतो. हे सगळं जरी बरोबर असलं, ठीक असलं त्या त्या जागी, तरी इंदोरीकर महाराजांच्या बाबतीमध्ये तुम्हाला नेमकं काय वाटतंय? जी आज त्यांच्यावर टीका होतीये, त्यांच्यावर टीका करणं एक वेळ समजू शकतो, त्यांच्या मुलीवर टीका होतीये, त्यांच्या कुटुंबावर टीका होतीये, ही टीका करणं कितपत योग्य आहे, अयोग्य आहे, तुम्हाला काय वाटतंय? आणि एवढं निश्चित आहे की आज तुम्ही आम्हाला उपदेश करताय आणि तुम्ही मात्र काय करताय याकडे हा समाज नक्की बघणार आहे आणि हा समाज तुम्हाला टीका तुमच्यावर जरूर करणार आहे, हे तितकंच सत्य आहे. मंडळी, तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे तुम्ही नक्की कळवा कमेंट बॉक्समधनं. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझे यातले मुद्दे किंवा माझे विचार जर का तुम्हाला पटले असतील तर जरूर लाईक करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.